हां, विचार.
हो, सर्वसमावेशक विचारा सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना विचारा.
दादा, हा सर्वसमावेशक घेणार. ठीक आहे.
ओके.
बाळराजे पाटील यांनी ज्या पद्धतीनं काल अ, हातवारे करून अजित पवारांना थेट इशारा दिलेला आहे, अ, एक प्रकारे राष्ट्रवादीला हा डिवचण्याचा प्रयत्न आहे.
अं, दादा काय सांग,
आपण कशा पद्धतीनं बघताय? बाळराजेंची हिस्ट्री काय आणि राजन पाटलांचा आणि आपला वाद नेमका काय?
नाद करू नका असं म्हणलेलं आहे त्यांनी.
हे पहा, त्यांचा नाद त्यांनी अजितदादाला चॅलेंज करायचा सोडून द्या, त्याची लायकी नाही आहे. हा बाळराजे पाटील हा खुनी आहे, मर्डरर आहे, तीनशे दोन कलमाचा आरोपी आहे. खालच्या न्यायालयामध्ये वीस वर्षापूर्वी निर्दोष मुक्त झाला आहे. वीस वर्ष झाली तरी हायकोर्टात अपिलात आहे राज्य सरकार. सरकार पक्ष अपिलात वीस वर्ष झाला आहे आणि हायकोर्टात केसच बोर्डावर येत नाही. म्हणजे हायकोर्टाची यंत्रणा हे लोक मॅनेज करू शकतात, तर खालच्या लेवलचा ग्रामपंचायत नगरपंचायत लेवलचे अधिकारी मॅनेज करणं यांच्यासाठी हाताचा मळ आहे. आणि त्याच्यामुळंच उज्ज्वला थेटे यांचा अर्ज जो आहे तो बाद केला गेलेला आहे, तो बाद झालेला नाही आहे. हा पंडित देशमुखचा मर्डर जो आहे तो या लोकांनी, याच बाळराजे पाटलांनी केला जो चॅलेंज करतोय. आणि यांचा बाप, या बाळराजे पाटलांचा बाप म्हणजे कोण, तर राजन पाटील. हे राजन पाटील जाहीर सभेमध्ये काय म्हणाले होते की माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि तुम्ही आम्हाला भीती दाखवणार. अशा पद्धतीनं गुंडागर्दीचं, दादागिरीचं, दहशतखोरीचं जाहीर प्रदर्शन करणारा नेता जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्या पोरांच्याकडनं वेगळी अपेक्षा काय करायची?
पंधरा दिवस.
वयाच्या सतरा वर्षी तीनशे दोनची कलमं भोगणाऱ्या पोरांचा अभिमान बाळगणारा बाप ह्या भारतात तरी कुठं असेल का? आपल्या पोरांचा अभिमान तहसीलदार झाला, कलेक्टर झाला, I P S झाला, I A S झाला, बारावी पास झाला, I I T pass झाला, परदेशात शिक्षणाला गेला तर बापाला अभिमान वाटतो. परंतु या राजन पाटलाला आपली पोरं तीनशे दोनची कलमं भोगून आल्यात याचा अभिमान वाटणारा हा राजन पाटील हा किती मस्तवाल आणि मस्तीखोर आणि दंगेखोर आणि दहशतवादी आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम पोरांना अशा पद्धतीचं प्रोत्साहन दिल्यामुळं आज पंचेचाळीस वर्ष ज्या पवार कुटुंबाने यांना आज मोठं केलं, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचा कारखाना उभा राहिला, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांच्या संस्था उभा राहिल्या, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचं एवढं मोठं आर्थिक साम्राज्य उभं राहिलं, ज्या पवारांनी, ज्या अजितदादांनी पैसे दिले पी डी सी सी बँकेतनं म्हणून यांच्या या लोकनेते कारखान्याला भाग भांडवल मिळालं, त्यावेळेला तुम्हाला अजितदादांच्याकडे भिका मागायला जाताना लाज नाही वाटली? ज्या नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली म्हणून आज त्या ठिकाणी अजित पवारांच्या नावानं त्या ठिकाणी चॅलेंज करताय, ती नगरपंचायत कुणी दिली या राजन पाटलाला विचारा. ती नगरपंचायत अजितदादांनी दिलेली आहे आणि त्याच नगरपंचायतीच्या बाहेर उभारून तुम्ही अजितदादाला चॅलेंज करता.
झेंडा जाळला.
पंधरा दिवस झेंडा जाळला पक्षाचा. आज तुमचा झेंडा पक्षाच्या स्थापनेपासून हा झेंडा खांद्यावर तुमच्या होता म्हणून तुम्ही आमदार झालात, म्हणून तुम्ही राज्यमंत्री झालात, म्हणून तुमच्या संस्था उभ्या राहिल्या, म्हणून तुमचे कारखाने झाले, म्हणून तुम्हाला निवडणुका जिंकता आल्या, म्हणून तुमचं एवढं साम्राज्य उभं राहिलं. आणि आज ज्यांच्या जीवावर हे साम्राज्य उभं राहिलं त्या अजितदादांना तुम्ही चॅलेंज करता, हे किती कृतज्ञ आहेत हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यायची गोष्ट आहे. जर एखादी जरी गोष्ट भारतीय जनता पार्टीकडून यांच्या बाबतीमध्ये जर चुकीची झाली, यांच्या चुकीच्या कामाला जर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पाठराखण नाही घातली गेली तर उद्याच्याला हीच भाषा देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये हा बाळराजे वापरल्याशिवाय राहणार नाही. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. हे भाजपमध्ये इतके हलकट आणि नालायक आणि भंगार लोक तुम्ही घेतलेले आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं आणि मुख्यमंत्र्याचं नाव त्या ठिकाणी बदनाम होणार आहे. हे काय लायकीचे, त्यांचा बाप सांगतो सतराव्या वर्षाच्या अगोदरच आमच्या पोरांनी पोरी नासवल्यात असा अभिमान बाळगणारा हा राजन पाटील आहे. बाप जर आमच्या आया बहिणींना नासवण्यासाठी प्रोत्साहन देत असेल का, तर आम्ही खानदानी पाटील आहे. खानदानी पाटील असल्याचा अभिमान बाळगून मुली नासवण्याला प्रोत्साहन देणारा म्हणजे पोरांनी बलात्कार करावेत, मुली उचलून न्याव्यात, त्यांना वापरावं आणि फेकून द्यावं, आणि हे का करावं, तर आम्ही खानदानी पाटील आहोत म्हणून आम्हाला त्याचा अधिकार आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असं जाहीरपणे वक्तव्य आज या राजन पाटलांनी केलं. काय त्याच्या पोरांकडनं अपेक्षा करायची? बापच जर त्या ठिकाणी असेल असा वागत असेल, बापाचं जर अशा पद्धतीचे संस्कार असतील तर ह्या पोरांच्याकडनं काय त्या ठिकाणी चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करायची? मोहोळ तालुक्याने किंवा आमच्या जिल्ह्याने असल्या लोकांच्या हातात नेतृत्व द्यायचं, अशा लोकांना त्या ठिकाणी आम्ही सत्ता हातात द्यायची. ही नगरपालिका छोटा विषय आहे, परंतु एकूणच राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि सत्ता कारणामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीची माणसं त्या ठिकाणी नसायला पाहिजेत. याच्याकरता वेळ प्रसंगी पक्षाचा राजीनामा देऊन यांच्या विरोधामध्ये लढलो आणि यांचा आमदार जो आहे तो पराभूत करून आम्ही सगळ्यांनी दाखवला. त्यामुळं कालचा नगरपंचायतीचा उज्ज्वला थेटे यांचा जो अर्ज बाद झालेला आहे असं सांगितलं जातं, तर तो बाद झाला नाही, तर तो बाद केला गेलेला आहे, तो बाद केला गेलेला आहे. हे पहा, हे निवडणूक आयोगाचं पुस्तक आहे माझ्याकडं. जर त्या अर्जामध्ये काही त्रुटी होती, आम्हाला माहित आहे की आम्ही सगळं वकिलाकडनं तपासलं, एवढंच काय जिल्हाधिकाऱ्याकडनं आधी तपासून घेतलं, संबंधित रिटर्निंग ऑफिसरला आधी सबमिट करायच्या अगोदरच दाखवलं होतं, यात काय त्रुटी आहे का तपासून बघितलं होतं, तहसीलदारांकडून तपासून घेतलेलं होतं, वकिलाकडून तपासून घेतलेलं होतं, त्यामुळे याच्यात कुठलीही त्रुटी नव्हती. ते आज सूचकाची सही नाही म्हणून सांगितलं. आपण एक वेळ गृहीत धरा, आम्ही तर सही केलेली आहे, परंतु एक वेळेला गृहीत धरा की सूचकाची सही नाही असं म्हणता, मग त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसरनं या निवडणूक आयोगाच्या या नियमावलीमध्ये पान नंबर सहासष्टवर अगदी स्पष्ट सांगितलंय, नामनिर्देशन पत्र स्वीकारतेवेळी त्यामध्ये काही त्रुटी असल्यास त्याबाबत काय कारवाई करावी असा त्या ठिकाणी आहे. मग काय म्हटलंय त्यामध्ये उत्तरात निवडणूक आयोगानं, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करून घेतेवेळी त्याची प्राथमिक तपासणी सर्वसाधारणपणे खालील बाबतीत करून उमेदवारास त्रुटी बाबतीत अवगत करावे. खालील बाबतीत म्हणजे काय, ह्या ठिकाणी पाच मुद्दे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की नामनिर्देशन पत्रावर उमेदवाराची सही आहे का, त्याच्यावर व्यवस्थित तारीख टाकली आहे का, सूचकाची सही आहे का, त्याच्यावर तारीख टाकलेली आहे का, त्याचबरोबर भाग क्रमांक अनुक्रमांक व्यवस्थित लिहिला आहे का, मिसमॅच झाला आहे का, हे पाच सहा मुद्दे त्या ठिकाणी बघायचे. जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर त्याच्या संदर्भात काय म्हटलंय, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारास त्रुटी पूर्ततेबाबत अवगत करावे. म्हणजे त्रुटी असेल तर लेखी स्वरूपात उमेदवाराला त्या ठिकाणी अवगत करायचं असतं आणि मग उमेदवाराला स्क्रुटिनी म्हणजे छाननीच्या अगोदरपर्यंत त्रुटी पूर्तता करण्याच्या करता मुदत द्यायची असते. जर एखादा कागद राहिला असेल, कागद जुना असेल, सर्टिफाईड नसेल, अशा गोष्टीच्या करता त्रुटी पूर्तता करता मुदत असते. तसं पत्र रिटर्निंग ऑफिसरनं द्यायचं असतं. मग या प्रकरणात ते का दिलं गेलं नाही? या केसमध्ये जर त्रुटी होती,
कशा अनुपस्थित होत्या ना, अनुपस्थित होत्या, तिथं उपस्थितच नव्हत्या.
अर्ज दाखल करते वेळीच द्यायचं. हे अर्ज दाखल करते वेळीच त्या ठिकाणी त्रुटी असेल तर त्या ठिकाणी द्यायचंय. हे छाननीच्या वेळेला उपस्थित राहणं आम्हाला तुम्हाला माहीत आहे, ए के फोर्टी सेवन घेऊन जायची वेळ आली अर्ज भरायला, राहायचं कसं उपस्थित? एक वकील यायला तयार नाही आमच्याबरोबर. त्या ठिकाणी अनगरला जाऊन त्यांचा मार कोणी खायचा, कोण धाडस करणार? आणि त्या ठिकाणी उपस्थित नव्हत्या. हे एकदा अर्ज भरायला उपस्थित राहण्याच्या करता किती संघर्ष करायला गेला लागला हे तुम्ही सगळ्यांनी मिळून चॅनलवर दाखवलेलं आहे. रस्त्यावर त्या ठिकाणी गाड्या उभ्या केल्या, आडव्या रस्ते अडवले गेले, प्रायव्हेट लोकांनी रस्ते अडवले होते. प्रायव्हेट लोकांनी त्या ठिकाणी गाड्या लावून त्या ठिकाणी उज्ज्वला थिटे तिथं अर्ज भरायला जाऊ नये याच्याकरता सगळं पूर्ण यंत्रणा कामाला लावली होती. काय करत होते त्यावेळेला यंत्रणा, काय करत होते? का त्यांना लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन लक्षात आली नाही? का या निवडणुकीच्या काळामध्ये उज्ज्वला थेट्यांचा अर्ज भरला जाऊ नये याच्याकरता षडयंत्र केलं गेलं होतं? हे सगळं चॅनलवर दाखवलं गेलेलं आहे. काय आहे हे? गुंडाराज आहे. महाराष्ट्राला खरं वाटत नाही. त्या बिहारपेक्षा वाईट परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातल्या या मोहोळ तालुक्यामध्ये आहे. आम्ही काय संघर्ष या ठिकाणी करतोय आणि काय लेवलला जाऊन करतोय, कशा पद्धतीने यंत्रणा वापरली जाते. अरे त्या बाळराजे पाटलांनी जो पंडित देशमुखचा मर्डर केला, त्या मर्डर केलेल्याच्या संदर्भामध्ये निर्दोष सुटल्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं अपील केलंय दोन हजार पाच साली, आज दोन हजार पंचवीस साल झालं, अजून केस बोर्डावर येत नाही. मग कुणी केला मर्डर? तेरा आरोपी होते त्यात, तेराच्या तेरा निर्दोष सुटले. म्हणजे कुणीतरी एक तर चौदावा व्यक्ती तरी असेल, पंधरावा व्यक्ती असेल, मर्डर केला कोणी? कुणी केले पंडित देश देशमुखचे तुकडे तुकडे? कुणी त्याचा गळा कापला, कुणी त्याची जीभ कापली, कुणी त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली? हे आतापर्यंत काय आलं नाही? जर हे सगळे निर्दोष आहेत ना, पण कुणीतरी हे केलंय ना, मग ते का नाही सापडलं? आणि मग त्याच्यामध्ये राज्य सर सरकार पक्षाकडनं अपिलात गेल्यानंतर अद्यापर्यंत ही केस बोर्डावर कशी नाही आली? वीस वेळ कोर्ट रात्रीचं सुद्धा चालतं इमर्जन्सी मॅटरमध्ये, ह्याच्यामध्ये इमर्जन्सी नाही. वीस वर्ष आज हायकोर्टामध्ये हा मॅटर आज आजपर्यंत बोर्डावर लागत नाही. म्हणजे जर हे लोक हायकोर्टाची यंत्रणा मॅनेज करू शकतात पैशाच्या जीवावर, ताकदीच्या जोरावर, तर मला सांगा नगरपंचायत म्हणजे आज कालपर्यंत ग्रामपंचायत होती. आजचा जो नगरात त्या ठिकाणचा जो मुख्याधिकारी आहे म्हणजे याचा अर्थ तो ग्रामसेवक लेवलचा आहे. कालपर्यंत ग्रामपंचायत होती, त्या लेवलची यंत्रणा कागद मॅनेज करायला काय लागतो यांना? त्यामुळं हायकोर्टाची यंत्रणा जे लोक मॅनेज करू शकतात ते लोक ह्या अर्ज बाद करण्यासाठी एवढ्या खालच्या स्तरावरची यंत्रणा शंभर टक्के मॅनेज करू शकतात. अजून एक गोष्ट चेक करून बघा, काल दुपारी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत नगरपंचायतीला आतून कुलूप लावलं गेलं होतं. आत काय चाललं होतं?
आत काय चाललं होतं सीसीटीव्ही काढ कॅमेरे काढून बघा. काल साडेतीन वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत नगरपंचायतीचे दरवाजे बंद करून आतमध्ये काय चाललं होतं हे सगळं षडयंत्र शिजत होतं. आणि त्याच्यामुळं यांनी काय केलेलं आहे, एक तर ते सूचकाची सही कुठलं तरी आज पेनचं खोडणारी सुद्धा रबर आलेले आहेत, टेक्निक वापरलंय, पेनचे खोडलं जाणारी रबर आलेले आहेत, ते वापरून एकतर सही गाय सही गायब केली किंवा त्या सहीला स्कॅन करून उमेदवाराची सही स्कॅन करून त्या ठिकाणी परत रिप्रिंट केली आणि फक्त सूचकाची सही गायब करून तो कागद पुन्हा इन्सर्ट केला, असं सुद्धा केलं असण्याची शक्यता आहे.
टेक्निक वापरलं म्हणलंय तुम्ही.
आणि ह्या सगळ्यामध्ये हे जे षडयंत्र आहे, काय प्रॉब्लेम होता निवडणुकीला सामोरं जायला, त्या उभारल्या असत्या, समजा निवडून आल्या असताना पडल्या असत्या, लोकशाही जिवंत राहिली असती. सत्तर वर्ष झालं आज त्या गावामध्ये निवडणूक होऊ दिली जात नाही. आज त्या ठिकाणी ठोकशाही जिवंत राहण्याच्या करता, लोकशाहीला संपवण्याकरता जर यंत्रणा काम करत असेल तर याच्यावेळी शोकांतिका कुठली नाही. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी याची दखल घेतली पाहिजे, राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी याची चौकशी नेमली पाहिजे आणि सगळ्यात पहिल्यांदा returning officer co returning officer suspend केले पाहिजे आणि ह्या सगळ्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी नेमली पाहिजे, ही माझी मागणी राहील.
या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींशी काय चर्चा केलेली आहे का? कारण अजित पवारांना देखील बाळराजेंनी आव्हान दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी असतील किंवा तहसीलदार यांच्याशी काय तुमचं बोलणं झालेलं आहे का?
माझा फोनच उचलत नाहीत कालपासून कुठलाच अधिकारी, म्हणजे विचार करा दबाव किती आहे. आज सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, अरे एक सामान्य नागरिक म्हणून तरी माझा फोन उचलला पाहिजे. नेहमी फोन उचलतात, मला शंभर टक्के मला कोणाला ॲलिगेशन करायचं नाही, सगळे नेहमी फोन उचलतात, पण मला डाऊट आहे की हे सगळे प्रचंड दबावात आहेत. म्हणूनच माझं अपील आहे राज्याच्या चीफ इलेक्ट्रल ऑफिसर किंवा राज्याचे निवडणूक आयुक्त यांनी या संदर्भात हस्तक्षेप केला पाहिजे, या प्रकरणाची सखोल तपासणी. मला सांगा, आता आम्हाला कोर्टामध्ये अपील करायचं आहे, ठीक आहे, कोर्टामध्ये अपील करण्याच्या करता आम्हाला आमचा अर्ज का बाद झाला, का बाद केला गेला याची सर्टिफाईड कॉपी लागते, प्रमाणित प्रत. काल ईमेल केलेला आहे, अजूनपर्यंत प्रमाणित प्रत दिली जात नाही. म्हणजे दुपारी तीन वाजताच्या आत आम्हाला त्या ठिकाणी आज कोर्टामध्ये अपील करता येऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे न्यायालयात जायचे सुद्धा मार्ग बंद. विचार करा यंत्रणा किती दबावात आहे. का दिलं जात नाही आतापर्यंत आम्हाला सर्टिफाईड कॉपी? आता दुपारच्या बारा वाजल्या, अद्यापर्यंत सर्टिफाईड कॉपी दिली गेली नाही. का दिली गेली नाही ह्याचा मला उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना आत्ताच्या आत्ता विचारा की या ठिकाणचा जो तहसीलदार आहे सचिन मुळीक, जे सध्याचे आरो आहेत, आणि त्या ठिकाणचा बदर नावाचा जो मुख्याधिकारी आहे, अद्यापर्यंत आम्हाला आमचा अर्ज बाद करण्यामागची कारणं नमूद असलेली सर्टिफाईड कॉपी अद्यापर्यंत का दिली गेली नाही? याच्यामध्ये अजून काय षडयंत्र आहे का? तर आम्ही परत कोर्टात जाऊ नये याच्याकरता, म्हणजे न्यायालयामध्ये दाद दाद मागण्याचे मार्गसुद्धा आमचे बंद करायचे, हे षडयंत्र आहे. हे तुमच्या सगळ्याच्या साक्षीने घडतंय. उज्ज्वला थिटे इथं आहेत, त्याच्या आज आम्ही सगळं अपील तयार करून बसलेलो आहे, परंतु आमच्या हातामध्ये आमच्या अर्जाची सबमिट केलेल्या अर्जाची प्रत, सर्टिफाईड प्रत आणि त्याचबरोबर आम्हाला आणि आमचा अर्ज का नाकारला गेला, का अवैध केला याची कारणं दर्शवणारी क प्रत ही अद्यापर्यंत आम्हाला दिलेली नाही.
अजितदादांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
रोहित पवार असं म्हणतात की रोहित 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 पवारांनी ट्विट केलेलं आहे की
अजितदादांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
रोहित, हा.
कुठेतरी ही जी
मानसिकता आहे ती योग्य नाही आहे, कारण.